बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अठ्ठावन्न उमेदवारांचे एकूण अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये साजन रईस चौधरी, अशोक महादेव साळवे, शाहीन बेगम असलम खान, मुजीब नईमुद्दीन इनामदार, गणेश मारुती कोल्हे, सादेक मुनिरुद्दीन शेख, सोळंके प्रकाश भगवान, शेख यासेद शेख तय्यब, सय्यद मिनहाज, सय्यद वाजेद अली, जुबेर मुन्शी कुरेशी, कल्याण भानुदास गुरव, नितीन राजेंद्र सोनवणे, चव्हाण संपत रामसिंग, अनवर खान मिर्झा खान, रहिमा बेगम नयामत, पंडित दामोदर खांडे, खान मजहर हबीब, रमेश रामकिसन गव्हाणे, राठोड विलास गुलाबराव, शेख सादेक शेख इब्राहिम, इनामदार शफियुद्दीन, बजरंग दिगंबर सोनवणे, सय्यद मुजम्मिल सय्यद जमील, गालेब खान जब्बार खान पठाण, गणेश नवनाथ करांडे, पठाण मुसा खान, तुकाराम बंकटी चाटे, सारिका बजरंग सोनवणे, शेख एहतेशाम, शेख जमीर शेख बशीर, नूर मोहम्मद, अशोक काकडे, कालिदास आपेट, विजय साळवे, वीर शेषेराव, विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे, बजरंग मनोहर सोनवणे, माजी आमदार राजेंद्र जगताप, चंद्रप्रकाश गणपतराव शिंदे, यशस्वी प्रमोद पाटील, शरद बहिणाजी कांबळे, अशोक भागुजी थोरात, जगताप निलेश मुरलीधर, तुकाराम विठोबा उगले, राजेंद्र अच्युतराव होके, गदळे श्रीकांत विष्णू, सलीम फत्तू सय्यद, रमेश शिवदास पोकळे, प्राध्यापक विष्णू तुळशीराम जाधव, शेख अमर जैनुद्दीन, पठाण सरफराज बाबा खान आदींचे उमेदवारी अर्ज दाखल झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अस्तिक कुमार पांडे यांनी दिली आहे. दरम्यान अठ्ठावन्न उमेदवारांनी अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या सर्व उमेदवारी अर्जाची छाननी बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे. त्यानंतर ज्यांचे उमेदवारी अर्ज अपुरे भरण्यात आले आहेत किंवा निवडणूक आयोगाला अपेक्षित अशी माहिती भरलेली नसेल किंवा त्यासंबंधीच्या कागदपत्रांची छाननी केली जाणार आहे. यातील उमेदवार हे नंतर स्पष्ट होतील. बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या अठरा एप्रिल रोजी होणार आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं पहिला टप्पा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा मंगळवार दिनांक सव्वीस मार्च रोजी संपुष्टात आला आहे. या उमेदवारी अर्जाची छाननी बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी होणार आहे. तर दाखल केलेले उमेदवारी अर्ज हे शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी मागे घेता येणार आहेत. त्यानंतर चिन्ह वाटप होणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीला रंगत येणार आहे.
बीड लोकसभा निवडणुकीत नेहमी चुरस भरण्याचं काम झालेलं आहे. यापूर्वीही तसा प्रयोग झालेला आहे. त्याच प्रयोगाची पुनरावृत्ती या निवडणुकीत दिसून आलेली आहे. या निवडणुकीत दोन बजरंग सोनवणे या नावाचे उमेदवार आहेत, ज्यातून एकाच नावाचं साधर्म्य साधण्यात आलेलं आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बजरंग मनोहर सोनवणे हे तर अपक्ष उमेदवार म्हणून बजरंग देवीदास सोनवणे हे देखील मैदानात उतरले आहेत. बजरंग देवीदास सोनवणे या नावाचा उमेदवार हा असणार आहे. त्यामुळं ही निवडणूक येत्या काळात आणखी रंगतदार होणार हे स्पष्ट आहे. कारण दोन सोनवणे आल्यानं मतदारांमध्ये यामुळे संभ्रम निर्माण होऊ शकतो. परंतु सध्याचा मतदार हा अत्यंत जागरूक आणि सुशिक्षित आहे. त्यामुळे त्याचा परिणाम किती होईल हे सांगणं आज अवघड आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.